नमस्कार मंडळी, कसे आहात? मी तेजस्वी, chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी आपण लांबोटीची चटणी कशी बनवायची आपण हे पाहणार आहोत. पण हे पाहण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पटकन पाहता येतील. आणि आमच्या रेसिपी आवडल्यास आम्हाला कमेंट, लाईक, शेअर नक्की करा. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. लांबोटीची चटणी कशी करायची यासाठी मी छोटे असे घुंगरू शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. यासाठी मी गॅस ऑन केलेला आहे आणि सुरुवातीला गॅसची फ्लेम फास्ट केलेली आहे आणि तवा गरम झाला की आपल्याला गॅसची फ्लेम ही कमी करायची आहे आणि तवा तापला की आपल्याला त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला स्लो गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. यासाठी गॅसची फ्लेम ही एकदम स्लोच ठेवा, म्हणजे कुरकुरीत आणि खुसखुशीत असे शेंगदाणे भाजले जातात. जर तुम्ही फास्ट गॅसवर हे शेंगदाणे भाजले तर ह्या शेंगदाण्याला टेस्ट राहणार नाही आणि हे शेंगदाणे कच्चे राहतात. मी हे शेंगदाणे वापरण्यासाठी मी लोखंडाचा तवा यूज केलेला आहे, कारण लोखंडाच्या तव्यावर केलेली कोणतीही रेसिपी खूप छान होते आणि आपल्या आरोग्यासाठी हेल्दी असते. आपले शेंगदाणे व्यवस्थित असे खरपूस भाजून तयार झालेले आहेत. आता ह्या शेंगदाणे आपण थोडंसं फलपट काढून घेऊया. तुम्ही बघू शकता हे शेंगदाणे व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. हे चटणी बनवण्यासाठी मी तिखट, मीठ, त्यामध्ये जिरी, चिंच घेतलेली आहे. चिंचनं पण खूप छान अशी चव येते. तसेच तुम्ही यामध्ये थोडासा गूळही टाकू शकतो. तुम्ही बघू शकता की हे सर्व मिक्सरमधून काढल्यानंतर अशी दिसते. त्याच्यामध्ये अजून आपल्याला तेल टाकायचे आहे आणि अजून एकदा जाडसर असं आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी चटणी आपली बनवून रेडी झालेली आहे. ही चटणी साधारणतः जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत ही चटणी खराब होत नाही. प्रवासात तुम्ही जर ह्याच्या सोबत कडक महाराष्ट्रीयन किंवा सोलापूर भाकरी जर खाल्ली ना तर खूप छान लागते. तसंच ह्याच्यासोबत तुम्ही दही खाऊ शकता. तसेच वेगवेगळ्या पदार्थांसोबत चव वाढवायची असेल तर तुम्ही ही चटणी घरी बनवू शकता आणि काचेच्या बरणीत करून वर्ष वर्ष म्हटलं तरी स्टोअर करू शकता, पण एवढ्या दिवस राहत नाही. घरात बनवलं की पटकन संपून जाते, कारण घरातल्या मंडळींना सर्वांनाच ही चटणी खूप आवडते आणि शिवाय आपला प्रवासही महिन्यातून नाही म्हटलं तर एकदा तरी होतोच. त्यामुळे प्रत्येक प्रवासाला चाललं की आपण चपाती म्हणा, भाकरी म्हणा ह्याच्यामध्ये घालून ही चटणी सोबत नेतोच.
तुम्हाला जर ही चटणी आवडली तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.